लिहिण्याच्या नादात माझ्या सोडून सारे गेले माझे मित्र, सखे आणि सोबती. कधी न कुणी परतला सखा, ना कुणी सारथी. तरीही कधीही, तरीही कधीही ना पत्करली मी शरणागती. पुस्तकांनी हाक प्रेमाची, पुस्तकांनी हाक प्रेमाची दिली अशी मला, बनविले त्यांनी मला अनोखा सोबती. जीव लाविला मला कधी ना असा, जीव लाविला मला कधी ना असा, कोणास लावती का कोणास लावती. आधार त्यांचा असा लाभला मला, आधार त्यांचा असा लाभला मला, काय सांगू, स्वप्नांची झाली माझी जशी पूर्तती. कसलाच हट्ट न काही ते मागती, मोकळ्या मनाने ते मज सारे सांगती. ज्ञानाचा मार्ग मज हे सदा दाखवी. पुस्तके माझी अशी हो प्रेमळ बोलकी. वाचून त्याची सखोलता, वाचून त्याची सखोलता, विचारांची उंची माझ्या झपाट्याने वाढती, झपाट्याने वाढती. असे हे बनले माझे आता जन्म जन्मांचे बोलके सोबती. असे हे बनले माझे आता जन्म जन्मांचे बोलके सोबती. पुस्तकेच माझे खरे सोबती. महानता त्यांची शब्दात मी सांगू किती, शब्दात मी सांगू कशी.